हां.
कुणाचं लग्न जमत नाही किंवा लग्न जमतंय, कुंडली मिलान पण होतीये, तरी त्यांचं डिवोर्स होतं ते.
हं. हं. हं.
किंवा असं पण विचार करू शकतो की आपण की कुणा कुणाचं लग्न जमत नाहीये, पस्तीस गाठले, छत्तीस गाठले, सगळ्या पूजा करून झाल्या, सगळे उपाय करून झाले, तर ह्याच्यावरती ज्योतिषशास्त्र काय म्हणतं?
हां. हं. कुंडलीमधले गुण बघणं का गरजेचं असतं, याच्या पाठीमागे सायन्स आहे.
ओके,
हं. म्हणजे जेव्हा आपण दोघांची पत्रिका बघतो तेव्हा त्या पत्रिकेमध्ये शुक्र आणि चंद्र या दोन गोष्टी आपण बघतो पत्रिकेमध्ये, मुलाच्या पण आणि मुलीच्यामध्ये. म्हणजे मुलाच्या पत्रिकेमध्ये मुलगा खूप भावनिक असेल आणि मुलगीचं प्रॅक्टिकल असेल तर दोघांचं पटेल का?
नाही पटणार.
त्याच्यानंतर शुक्र हा लॅविशपणा देतो, केअरटेकिंग नेचर देतो. म्हणजे एखादा मुलाच्या पत्रिकेमध्ये शुक्र खूप म्हणजे तो मुलगा खूप काळजी घेणारा असेल आणि ती मुलगी एकदम नॉर्मल असेल <laughs> तर दोघांचं बॉन्डिंग होईल का? त्याच्यामध्ये मंगळ हा असेल आणि त्याच्यामध्ये तो मंगळ खूप प्रभावी असेल आणि तिच्या पत्रिकेमध्ये जर मंगळ प्रभावी नसेल तर त्याच्यामध्ये जे फिजिकल रिलेशन पाहिजे तसं ते आलं नाही तर त्याच्यामध्ये म्हणजे जे लग्नाचा मेन गाभा आहे तो फुलफिल होणार आहे का? नाही होणार आहे.